नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. 44 साईजची आहे. अप्पर चेस्ट 44 आणि फुल बस्ट पण 44च दिलेलं आहे, म्हणजे एकच माप दिलं आहे, फुल बस्टचं दिलेलं नाही आहे. तर 44च्या मापाने आपण कटिंग करणार आहोत. तर उंची आहे 13, 38 कंबर आहे, पुढचा गळा 5, पाठीमागचा गळा 5, शोल्डर 11 आहे आणि कटोरी ब्लाऊजचा कटिंग आहे ही. तर उंची 13 आहे, तर 1 इंच प्लस करून आपल्याला 14वर खून करून घ्यायचे. तर इथून वर या रेषेवर मी इथं पहिली सुरुवातीला सरळ रेष ओढून घेतली. 14 बरोबर रेषेवर 14 ठेवायचेत आणि खून करून घ्यायचे उंचीची अशी. आणि तिथून खाली 5 इंचाच्या गळ्यासाठी आपल्याला 5.5वर खून करून घ्यायचे आणि इथे 2 रेघा ओढून घ्यायचे तशा. आता इथे पण शोल्डरला एक रेघ ओढून घ्यायची, इथे टाकायचे शोल्डर. शोल्डर दिलेले आहे 11 इंच, तर 5.5 वर खून करायचे निम्मे करून. इथे पण आपल्याला 5.5 वर एक खून करून घ्यायचे आणि एक खून अर्धा इंच बाहेर जायचे. आता हे जे अर्धा इंच बाहेर गेलोय आपण ते असणार आहे पाठीमागच्या भागाचा मुंडा आणि हा असणार आहे पुढच्या भागाचा मुंडा. आता या रेघेवर आपल्या 2 नंबरच्या रेघेवर आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर छाती आहे 44, त्याचा चौथा भाग येतो 11. त्यामध्ये आपल्याला 5 इंच आपला गळा आहे, तर 5.5 वर खून करायचे. तर 5 इंचाच्या गळ्यासाठी आपण 1 इंच कमी करत लुजिंग देत असतो. तर 1 इंच आपल्याला ह्या छातीच्या चौथ्या भागामध्ये लुजिंग द्यायचंय आणि पुढे 1.5 इंचाचं मार्जिन द्यायचंय. तर माझं 1 इंच उरतंय, तर मी 1 इंचावर करते, तुम्ही 1.5 इंचाचं मार्जिन द्यायचं इथं शिलाई मार्जिन. मला इथे कागद अपुरा पडलाय रुंदीला, म्हणून मी 1 इंचाचंच शिलाई मार्जिन दिलेलं आहे. आता कंबर आपली 38 आहे, त्याचा चौथा भाग येतो 9.5. 1 इंच टक्ससाठी द्यायचे आहेत आणि 1.5 इंच आपल्याला मार्जिन द्यायचं आहे. मग आपल्या ह्या खुणा अशा जाणार आहेत. आता पाठीमागच्या मुंड्यासाठी 1 इंच पण करून घ्यायचे. उंचीचा अर्धा करून घ्यायचा आहे टेपनी, असा फोल्ड करून टेपचा. आणि आपल्याला इथून हा मुंडा असा इथे न्यायचा आहे, इथपर्यंत आपल्याला मुंडा हा मोजायचा असतो, पण मुंड्याचं माप दिलेलं नाही. असा मुंडा मोजून बघायचा आहे. तुम्ही जर विसरला असाल द्यायला किंवा नवीन बघत असाल तुम्ही, तर तुमच्या ब्लाऊजचा मुंडा बघायचा आहे किती आहे, तो मुंडा इथे बरोबर येतोय का बघायचा आहे आणि मग हे कटिंग ठरवायचं आहे. कमी पडत असेल तर खाली वाढवून घ्या आणि जास्त होत असेल तर वर कमी करून घ्यायचं आहे. तर इथे मुंड्याचं माप दिलं नाही त्यामुळे मी मोजून दाखवत नाही. आता इथे टाकायचं आहे शोल्डर पट्टी आपल्याला 3.25 इंचावर, आणि ही जर रुंदीला कमी पाहिजे असेल तर अजून कमी करू शकता, 2.75 वर सुद्धा खून करू शकता. ही आपली 2.25 आलेली आहे गळा रुंदी आणि उंची आहे पाठीमागच्या गळ्याची 5, तर 5.5 वर खून करून आपल्याला इथे गळा रुंदी टाकायची आहे 3 वर. आणि हा असा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे गळ्यासाठी आणि इथून हा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे झालं पाठीमागचं कटिंग. इथे आपल्याला टक्स टाकायचा आहे, तर इथून हा अर्धा करायचा आहे टेप असा आणि बरोबर मध्यावर टक्सची लाईन द्यायची. टक्स 5 इंचाचा दिला तरी चालू शकतोय कारण गळा कमी आहे. टक्ससाठी 1 इंच ठेवलेले, इकडे अर्धा आणि इकडे अर्धा असा विभागून द्यायचा आहे टक्स. ही आपली अशी कटिंग झाली. आता इथे आपल्याला गळ्याला स्लोप द्यायचा नाही कारण आपला गळा ऑलरेडी छोटा आहे. तर हे कटिंग करून दाखवते मी आणि मग इथे आपण टक्स बंद करून मग इथे कट किती करायचं ते नंतर बघू. अशी कटिंग झाली आहे पाठीमागची आपली. आता इथे बंद करूया टक्स आणि अशी पट्टी ठेवायची या सरळ रेषेवर. इथे बघा, इथे सरळ रेषेवर ठेवली पट्टी आणि इकडे जेवढी तिरकी गेली पट्टी तेवढं आपल्याला कट करून टाकायचं आहे. हे अशा पद्धतीने कट करायचं आहे. हे झालं पाठीमागचं कटिंग. आता आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची.
तर कटोरी ब्लाऊज आहे तर इकडे मी हुक आहे पट्टीला <coughs> मार्जिन सोडणार नाही. तर जसं आहे तसा छापून घ्यायचा आहे पूर्ण आपण. हा इथे वर आले तर हे सरळच ठेवायचं आहे आपल्याला आणि जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचंय. पुढचा गळा सुद्धा 5 आहे, त्यामुळे मी हाच गळा उमटवून घेणार आहे. आता आपल्याला इथे हा मुंडा पहिला सरळ करून घ्यायचा पाठीमागचा असा, त्याच्या आतमध्ये आपल्याला अर्धा इंच पुढच्या भागासाठी घ्यायचा असतो आणि मग इथे आपल्याला 1 इंच बाहेर जायचंय, याचा अर्धा करून घ्यायचा परत आणि इथून हा असा पुढच्या भागाचा मुंडा छाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खालून वरती 2.5 इंचावर एक खून करून घ्यायचे क्रॉस पट्टीसाठी, इकडे सुद्धा 2.5 इंचावर एक खून करायचे आणि मग आपल्याला ही सरळ रेष ओढून घ्यायची. क्रॉस पट्टीसाठी आपण गळ्याच्या दिशेने 1 इंच वर जात असतो, त्या पद्धतीने 1 इंचावर खून करायचे, इकडून 3 इंचावर आणि क्रॉस पट्टीचा आकार हा असा द्यायचा आहे. आता इथे आपल्याला फुल बस्टचं माप दिलेलं नाहीये, तर 44च आहे. पॉइंट घ्यायचा आहे फुल बस्टचा, 44चा फुल बस्ट येतो 11 चौथा भाग आणि त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे तर 12वर येतोय. तर आपलं हे क्रॉस पट्टीच्या पण खाली जाते. फुल बस्टच्या मापानुसार ब्लाऊजची उंची खूपच कमी आहे, ही 13 इंचापेक्षा यांनी 14 इंच घ्यायला पाहिजे होती. ठीक आहे, पण जर तुम्हाला 13 इंचच तयार पाहिजे तर क्रॉस पट्टी आपल्याला दुसरीकडे काढावी लागणार आहे, कारण पॉइंटच जर आपला एवढा खाली येतोय तर मग इथून खाली आपली अजून टक्स येणार आहे कटोरीची. तर हा बॉक्स तयार करून घेऊयात अगोदर गळ्याचा. इथे येणार आहे एक खून कटोरीसाठी, इथून पुढे आपल्याला खून करायचे 2.25 वर एक आणि कटोरी आपली आहे इथे 1.5 इंचाचं मार्जिन असणार आहे ना, तर हे जे 1.5 इंचाचं मार्जिन राहिले आपलं आतमध्ये ब्लाऊज राहिला त्याचे समान 3 भाग करायचे. तर इथे येतात 11.5, 11.5चे समान 3 भाग होतात, 4 त्रिक 12, अर्धा इंच कमी राहतोय. तर आपण ही 4 वर खून करूया इथून इकडे, पुढे हे शिलाई मार्जिन असणार आहे. तर इथे आपल्याला ही सरळ रेष ओढून घ्यायची, थोडी अशी तिरकस दिली तरी चालू शकते अशी. आणि मग हा राऊंड आपला या खुणेवरून इथून इथे मिळवायचा कटोरीचा असा. तर आता ही फक्त कटोरी मी काढून घेते आणि मग तुम्हाला कटोरी वाढवून दाखवते. आपण हीच क्रॉसपट्टी घ्यायची आहे, जरा हे वेगळ्या पद्धतीचं कटिंग आहे. तर आपण नेहमी पॉइंट काढून घेतो, त्याच्या खाली आपली ही टक्स असते आणि मग क्रॉसपट्टी असते. तर यांची फक्त क्रॉसपट्टी बसली, पॉइंट इथं येतोय. तर अशा पद्धतीची कटिंग करणं खूप अवघड असतं. तर आपण काय करायचंय, अगोदर ही क्रॉसपट्टी फक्त कट करून घेऊया आणि कटोरी बाजूला काढून दुसऱ्या ठिकाणी मी कटोरी तुम्हाला वाढवून दाखवते. तर हा कागद आपण पाठीमागच्या भागाचा, हे बघा या साईडचा आपण हा कागद कट करून काढला असा, बरोबर. तर तेवढाच कट आपल्याला क्रॉस पट्टीच्या वर इथे द्यायचा आहे असा. हे असं सरळ ठेवायचं कागद आणि जेवढा कट निघालाय कापून तेवढा कट आपला हा कट करायचा आहे. तर क्रॉस पट्टी आपण अशी कट करून घ्यायची आणि मग नंतर तुम्हाला मी कटोरीची कटिंग दाखवते वाढवून. हाच घोळ असणार आहे म्हणून या ताईंनी कमेंट केली मला या मापाचं कटिंग दाखवा म्हणून. तर ही क्रॉस पट्टी आहे. तर क्रॉस पट्टीला पण आपल्याला काय करायचंय, इकडून अशी छातीचा कमरेचा चौथा भाग तर 9.5 आणि त्याच्या पुढे आपल्याला 2.5 इंच, 1, 2 आणि 2.5, तर एवढी क्रॉसपट्टी आपली रुंदी येणार आहे. आणि या क्रॉसपट्टीमध्ये अजून काय बदल करायचा, जेव्हा तुम्ही कापडावर कटिंग करणार आहात क्रॉसपट्टी ठेवून तेव्हा खालच्या साईडला अशी 1 इंचावर एक्स्ट्रा ठेवून, म्हणजे मार्जिन सोडा 1 इंच, वरती जोडायला मार्जिन लागणार आहे, खाली लागणार आहे अर्धा इंच, वर अर्धा इंच, हे 1 इंचाचं मार्जिन खालच्या साईडला असं एक्स्ट्रा कापड कट करायचं आहे. असं हे क्रॉसपट्टीचं झालं. हा आपला पाठीमागचा पार्ट झालेला आहे. आता ही कटोरीचं बाजूला काढून घेऊया.
या पद्धतीने कटोरी जोडायचा पार्ट पण आपला हा तयार झालाय. आता ही कटोरी जी मिळाली मूळ कटोरी आपल्याला, ती कटोरी आपण अशी ठेवायची आणि छापून घ्यायची जशी आहे तशी. तर आपल्याला या साईडला 1.5 इंच कटोरी वाढवून घ्यायचे आणि या साईडला 1.5 इंच वाढवून घ्यायचे. आणि आता इथे पॉइंट कसा काढायचा बघा, आपण हा गळा 5चा गळा 5.5 वर खून केली, बरोबर. तर 5.5 इथं लावून ठेवूया आणि मग आपल्याला पॉइंट काढायचा आहे. तर पॉइंट कुठे येणार आहे, 11 + 12 म्हणजे इथे पॉइंट येणार आहे असा. तर इथून खाली आपल्याला 3 इंच, इथून खाली 3 इंचावर ही सरळ रेष ओढून घ्यायची आणि मग हा पॉइंट आपला इथे मिळणार आहे असा आणि हा पॉइंट इथे मिळणार आहे या पद्धतीने. आणि इथे शिलाई मार्जिन थोडं वाढवायचं आहे, तुम्ही अर्धा इंच देत असाल तर अर्धा इंच द्या किंवा मग 3 रेघांचं द्या. इथे सुद्धा शिलाई मार्जिन वाढवायचं आहे कटोरी जोडण्यासाठी, इथे हुक आहे पट्टीसाठी. ही रेष इथं आणायची आणि ही उंची बघून घ्यायची आहे, इथून खाली आपली कटोरीची किती आली ती, तर ही उंची बरोबर 5 वर आली, तर या रेघेवर सुद्धा बरोबर 5 वर खून करायचे, तर इथे येणार आहे. आणि ही रेघ जी सरळ आहे ती थोडी कटोरीच्या बाजून मी झुकून रेघ द्यायची अशी तिरकी. आणि हे जे मार्जिन आहे आपलं ते मार्जिन इथे आणायचं आहे, या रेघेला जोडायचं आहे अशा पद्धतीने. आधी पुसट पुसट द्या आणि मग नंतर डार्क केलं तरी चालतंय या पद्धतीने. असं हे कटोरीचं माप वाढणार आहे आपलं. आता इकडे आपल्याला 1.5 इंचावर खून करायचे आणि या साईडला पण 1.5 इंचावर खून करायचे. तर ही कटोरी आपली किती आली बघून घ्यायचं. मूळ कटोरी इथून इथपर्यंत 7 वर आलेली आहे, म्हणजे आपलं इथे शिलाई मार्जिन सोडायचं आहे असं, इथे पण शिलाई मार्जिन सोडायचं. आणि 7चे निम्मे किती येतात तर 3.5, तर हे 3.5 असे इथं लावून इथं टक्सचा माप द्यायचं, खून करायची. हे सुद्धा मार्जिन सोडायचं आहे आणि 3.5 वर खून करायचे आणि इथं येणार आहे. तर <clears throat> नेहमी आपण या टक्सच्या बाजूला 1.5-1.5 इंचाचा टक्स देत असतो, पण या मापामध्ये काय होणार आहे बघा, आपल्याला कटोरी 7 इंचाची मूळ कटोरी जी आहे ती 7 इंचाची निघाली इथं.
हे अंतर इथून इथंपर्यंत अंतर 7 इंचाचं आहे. तर मग आपल्याला ते 7 इंच दोन्ही बाजूला डिवाइड करायचे, 7चे निम्मे 3.5, तर इथं खूण येणार आहे आणि ह्याची सुद्धा इथं येणार आहे. तर मग टक्स आपला हा असा जाणार आहे असा, आणि हा टक्स असा जाणार आहे असा, एवढा मोठा टक्स होणार आहे. या टक्सवर आपल्याला परत 3 इंच उंची द्यायची, किंवा मग आपण कसं काढत असतो, याचा मध्य काढून घेत असतो, बरोबर, याचा असा मध्य काढून घेत असतो. तर 3.5 वर मध्य येणार आहे, म्हणजे इथून येणार आहे, बरोबर तिथंच येणार आहे. हां, तर आपल्याला काय करायचं आहे मग, हा जो आपला मध्य आलाय इथे तो कितीवर येत असतो, तर छातीचा 10वा भाग. आता छाती किती आहे, 44, 44चा 10वा भाग येतो 4.4, त्यातून आपल्याला 1 इंच वजा केले तर 3.4 म्हणजे 3.25. मग 3.25 वर ही खूण करायची आहे टक्सच्या उंचीची. इथे सुद्धा 3.25 वर टक्सच्या उंचीची खूण करून घ्यायची. मग आपली ही कटोरी कशी जाणार आहे, अशी जाणार आहे इथं आणि ही इथं अशी. आणि हा जो राऊंड आहे आपला तो असा इथून कट होणार आहे असा. ही कटोरी आता मी कापून दाखवते आणि मी तुम्हाला टक्स पण मारून दाखवते, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. या पद्धतीने कटोरीची टक्स परफेक्ट द्यायचे. तुम्ही जर इथूनच कट केली तर एवढी कटोरीची टक्स तुमची उंची कमी होईल. हे बघा, हे मी तुम्हाला असं ड्रॉ करून दाखवते. एवढी कटोरीची उंची कमी होईल, तर ती कमी करायची नाही. परफेक्ट टक्सची उंची या साईडला द्यायची. हे जे 2 टक्स दिलेत आपण या साईडला, ते तुम्ही नेहमी काय करता, ही मधला जो टक्स आहे रेख त्याच्यावर फक्त उंची टाकता टक्सची, आणि इकडे जिथं ही तिरकी लाईन येईल तिथंच कट करता कटोरी. त्यामुळे काय होतं, टक्सची कटोरीची उंची कमी होते आणि मग छातीचा लोड त्या कटोरीला खाली खेचतो. त्यामुळे पुढचा भाग आपला पुढचा गळा जो असतो तो खाली येतो पुढून, आणि शोल्डरची पट्टी सुद्धा खांद्यावर न बसता छातीच्या बाजूला खेचली गेलेली असते. हा प्रॉब्लेम होतो कटोरीचा टक्सची उंची बरोबर दिली नाही तर. यासाठी या पद्धतीने तुम्ही कटोरी काढायची आहे मोठ्या मापाची. इथून ही कटोरी अशी आपली कट होणार आहे.
आता हा 5चा गळा त्याचसाठी ठेवला असेल की कटोरी खाली झुकवते, कटोरीची उंची बरोबर नसल्यामुळे खेचली जाते कटोरी आणि त्यामुळे मग आपोआप गळा 6.5 7चा होत असेल, छातीचा भाग दिसतो, म्हणून मग हा 5चा गळा ठेवला असणार आहे त्या ताईंनी. तर तसं न करता हे बरोबर आपल्याला इथे सुद्धा आता कट मारून घ्यायचे टक्सला असे, आणि मी तुम्हाला टक्स पण मारून दाखवते आता. या पद्धतीने टक्स आपली बसणार आहे. हे बघा, बघा किती सुंदर आणि खोलगट टक्स आलेली आहे. या पद्धतीने आपली ही कटोरी बघा अशी पूर्ण मस्त खोलगट झाली आहे. तर अजिबात तुमची कटोरी पुढच्या भागाचा पार्ट अजिबात खेचणार नाही खाली. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी काढायची आहे. बघा किती छान आणि मोठी झाली 44 मापाची कटोरी. आणि हे आपलं असणार आहे एकदम सुंदर कटोरी बसणार आहे आणि माप परफेक्ट येणार आहे. तर अशीच तुम्ही कटिंग करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमचा ब्लाऊज कसा आला. हे जरा ऑड माप होतं, 44 48 याच्यासाठी उंची कमी होती ब्लाऊजची. जर ब्लाऊजची उंची कमी आहे आणि माप तर मोठा आहे तर मग कटिंग कशी करायची, तर या पद्धतीने कटिंग करा, परफेक्ट तुमचा ब्लाऊज येणार. आणि मला जे कमेंट केली आहे तर नाव वाचलं नाही मी, त्या ताईंनी सुद्धा अशी blouse cutting करा, ब्लाऊज शिवा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसा ब्लाऊज आला तुमचा ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि नवीन बघत असेल तुम्ही तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करायला विसरू नका आणि एक लाईक मात्र नक्की द्या. चला असेच नवीन नवीन तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी मी हा चॅनल खोललेला आहे. तर तुमच्या काही अडचणी असतील, नवीन बघणाऱ्यांना पण सांगते, काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्याचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवत असते चॅनलवर, तर नक्की तुम्हाला फायदा होईल या चॅनलचा आपल्या. तर दुसऱ्यांसारखे मी फक्त कटिंग दाखवत नसते, तर तुमचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करत असते आपल्या चॅनलवर. तर मला तुमचे सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. आणि दुसरं म्हणजे मी माझा व्हॉट्सअप नंबर व्हिडिओमध्ये शेअर करते, तो तुम्ही नोट करून घ्या. आणि तुम्हाला ब्लाऊजचे काय बिघडलेले फोटो टाकायचे असतील तर त्याच्यावर समस्या काय असतील तर समस्यांवर उत्तर पाहिजे असेल तर मला त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपवर विचारू शकता. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन एखाद्या समस्यावर. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.